नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग सत्तेचाळीस पाहणार आहे, ज्यामध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी या विषयांवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या विभक्तीला अनेक वचनासाठी प्रत्यय आहे परंतु एक वचनास प्रत्यय नाही? या ठिकाणी पहा, अशी कोणती विभक्ती आहे जिला अनेक वचनामध्ये तर प्रत्यय असतो परंतु एक वचनामध्ये कोणताही प्रत्यय नसतो? कोणती आहे मित्रांनो? तर ती आहे संबोधन, ज्याच्यामध्ये अनेक वचनासाठी नो हा प्रत्यय असतो आणि एक वचनासाठी कोणताही प्रत्यय नसतो. ठीक आहे, उदाहरणार्थ काय, मुलांनो. ठीक आहे, या ठिकाणी मूल अनेक मुलं असतील तर त्या ठिकाणी नो हा प्रत्यय लागतोय, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. प्रथमाला प्रत्यय असतात का? प्रथमाला कोणत्याही वचनामध्ये प्रत्यय नसतात. तृतीयेला ने एशी निही इशी, सप्तमीला त ई आ हे प्रत्यय असतात. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे, वाक्यात दर्शवलेल्या क्रियेला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे जबाबदार असणाऱ्या नामपदास काय म्हणतात? या ठिकाणी पहा, वाक्यातील क्रियेला जबाबदार कोण असतो? वाक्यातील क्रिया कोण करतो? तर वाक्यातील कर्ता. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? वाक्यातील क्रियेला जबाबदार असणार आहे पर्याय ए, कर्ता. ठीक आहे, तर वाक्यातील क्रिया दाखवणारा क्रियावाचक शब्द कोणता असतो? तर तो असतो क्रियापद. याबद्दलची माहिती देखील लक्षात ठेवा. ठीक आहे, कर्ता कोण, कर्म कोणतं, क्रियापद कोणतं. जो क्रिया करतो तो कर्ता, ज्याच्यावर क्रिया होते ते कर्म आणि जी क्रिया होते ती दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, रामाने पुस्तकावर नाव घातले या वाक्यातील आधारपूरक कोणते? आता या ठिकाणी पहा, हे आहे आधारपूरक. लक्षात काय ठेवायचं आहे तर क्रियाविशेषण म्हणजे काय? वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय असतो? क्रियाविशेषण. म्हणजेच वाक्यातील क्रिया कधी घडली, कोठे घडली, कशी घडली याबद्दल माहिती देणारा शब्द म्हणजे वाक्यातील क्रियाविशेषण. आणि मित्रांनो, याबद्दलच क्रियापदाबद्दल म्हणजे विधेयाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता असतो? आधारपूरक. म्हणजेच क्रियाविशेषण आणि आधारपूरक एकच असतात. मग या ठिकाणी पहा, या वाक्यातील क्रिया कुठे घडली? पुस्तकावर घडली. म्हणजे पुस्तकावर हा शब्द काय झाला या वाक्यातील? आधारपूरक झाला. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती समजत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करा.
प्रश्न क्रमांक चार, ताजमहाल शारदीय पौर्णिमेत अधिकच देखणा दिसतो या वाक्यातील विधेय विस्तार कोणते? आता या ठिकाणी पहा, विधेय विस्तार देखील काय असतं? वाक्यातील क्रियाविशेषण असतं. वाक्यातील क्रियापदाबद्दल म्हणजेच विधेयाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द म्हणजे काय? तर विधेय विस्तार. मग या ठिकाणी पहा, वाक्य काय आहे? ताजमहल शारदीय पौर्णिमेत अधिकच देखणा दिसतो. तर या ठिकाणी प्रश्न विचारा क्रियापदाला, ताजमहल कधी देखणा दिसतो? तर शारदीय पौर्णिमेत. म्हणजे काय? म्हणजे या ठिकाणी शारदीय पौर्णिमेत हे काय झालं? या वाक्यातील विधेय विस्तार. पर्याय बी हे आपलं उत्तर असणार आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक पाच, वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याच्या रचनेत केलेला बदल म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा मित्रांनो, वाक्याला बाधा न आणता वाक्याचा अर्थ आहे असा ठेवून वाक्याच्या रचनेमध्ये केलेला बदल म्हणजे काय? तर वाक्य रूपांतर. पर्याय ए आपलं उत्तर असणार आहे. जसं की होकारार्थीचं नकारार्थी करायचं, अर्थ तोच राहतोय परंतु फक्त शब्द बदलतात, होकारार्थीचं नकारार्थी होतं. ठीक आहे, याला काय म्हणायचं? वाक्य रूपांतर. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, प्रतिकार, पडझीप, दरमजल, हर वक्त हे शब्द मराठी व्याकरणात ओळखले जातात. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रतिकार, पडझीप, दरमजल, हर वक्त या शब्दांमध्ये प्रति, पड, दर, हर हे काय आलेले आहेत? उपसर्ग आलेले आहेत. म्हणून हे शब्द काय झाले? उपसर्ग साधित शब्द झाले किंवा उपसर्ग घटित शब्द झाले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. अभिष्ट चिंतन शब्द ओळखायचा मित्रांनो कसा असतो? या ठिकाणी पहा, अभि आणि इष्ट हे शब्द एकत्र आले. ठीक आहे, काय झालं या ठिकाणी? शेवटचा वर्ण ई आणि या ठिकाणी देखील शेवटचा वर्ण ई, काय होईल? दोन एकच एकसारखेच वर्ण, एकाच उच्चार स्थानातील वर्ण एकत्र आले काय होतं? दीर्घ वर्ण तयार होतं. म्हणजे अभि काय होईल? भीला दुसरी वेलांटी येईल. ठीक आहे, म्हणजेच पर्याय सी अभिष्ट चिंतन हे आपलं उत्तर योग्य असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, मराठी भाषेसंदर्भातील पुढीलपैकी कोणते वाक्य अयोग्य आहे? चुकीचं वाक्य ओळखायचं आहे. मराठी असे आमची मायबोली असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे. हे तर आहे, प्रत्येकाला आपल्या भाषेबद्दलचा अभिमान असलाच पाहिजे. बी मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, हे देखील बरोबर आहे. म्हणून आपण एक मे हा दिवस मराठी राजभाषा दिवस म्हणून देखील साजरा करतो. ठीक आहे, मराठी राजभाषा दिवस आणि मराठी भाषा गौरव दिवस गफलत करायची नाही आहे.
डी पहा, आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो, हे देखील बरोबर आहे. मग राहिलं काय? हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे. मित्रांनो, मराठी भाषा आहे ती प्राकृत भाषेपासून आलेली आहे. ठीक आहे, प्राकृत भाषेपासून बनलेले आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? सी हे विधान अयोग्य आहे, चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अरविंद, जलज, राजीव, पद्म या शब्दांना समानार्थी शब्द कोणता? या ठिकाणी पहा, राजीव, पद्म, जलज, अरविंद म्हणजेच काय तर कमळ. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक दहा, जी उपवाक्ये अथवा किंवा या अव्ययाने जोडलेली असतात तेव्हा त्या वाक्यांना काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, अथवा आणि किंवा ही काय आहेत? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. त्यामुळेच त्यांच्यामुळे बनलेले वाक्य कसे असतील? विकल्पबोधक वाक्य असतील. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, या आधुनिक लोकशाहीच्या युगात समाजाने जागृत होऊन आपला योग्य तो मार्ग निवडणे गरजेचे आहे. व्याकरणिकदृष्ट्या या वाक्याचा प्रकार सांगा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अव्यय आलेलं नाहीये, त्यामुळे या ठिकाणी हे वाक्य कोणत्या प्रकारचं असणार आहे? तर हे वाक्य केवल वाक्य असणार आहे. पर्याय ए आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, हे वाक्य केवल वाक्य का आहे? कारण या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अव्यय नाही, तसेच एकच कर्ता आणि एकच क्रियापद आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा, भावकर्तृक क्रियापद असलेल्या वाक्याचा पर्याय लिहा. या ठिकाणी पहा, भावकर्तृक वाक्य कधी असतं? जेव्हा वाक्यातील कर्ता हा स्पष्ट नसतो, त्या ठिकाणी क्रियापद आहे त्यावरूनच कर्त्याचा बोध होतो किंवा ते क्रियापदच कर्त्याचं कार्य करत असतं, त्यावेळी त्या ठिकाणी काय म्हणायचं? भावकर्तृक क्रियापद. उदाहरणार्थ मळमळते, सांजावते, गडगडते यासारखी जी क्रियापदं आहेत त्यांचा कर्ता स्पष्ट करता येत नाही, म्हणून हे शब्द असणारे वाक्य काय असणार? तर भावकर्तृक क्रियापद. म्हणून या ठिकाणी पर्याय ए मध्ये मळमळते असल्यामुळे हे काय झालं? भावकर्तृक क्रियापद असलेलं वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, त भ ज ज ग ग हे कोणत्या अक्षरगण वृत्ताचे गण आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपली ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज पाहिली नसेल तर ती सिरीज पूर्णपणे पाहून घ्या, कारण त्या सिरीजमध्ये आपण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न पाहून कव्हर केलेला आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक टॉपिकवरील कोणताही प्रश्न सोडवता आला पाहिजे. त्यामुळेच मित्रांनो त्याच्यामध्ये आपण वृत्त हा टॉपिक देखील दोन व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे, ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक वृत्ताची लक्षणं, गण आणि अक्षरसंख्या यांचा अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो त भ ज ज ग ग हा जो हे जे गण आहेत ते वसंत तिलकामध्ये असतात आणि याच्या प्रत्येक ओळीमध्ये चौदा अक्षर असतात. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. ठीक आहे, मालिनी असेल तर कोणते गण असतील? न न म य य आणि भुजंग प्रयातमध्ये चार वेळा य. ठीक आहे, पूर्ण माहिती पाहायची असेल तर नक्कीच ए टू झेड मराठी व्याकरण सिरीजमधील वृत्त हा टॉपिक पहा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहता येईल. प्रश्न क्रमांक चौदा, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा नेमका अर्थ कोणता? या ठिकाणी पहा, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय? सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सूर्य पश्चिमेला मावळतो या वाक्यातून कोणत्या काळाचा बोध होतो? आता मित्रांनो अशा काही गोष्टी असतात ज्या कधीच बदलत नाहीत, त्या गोष्टी काय असतात? त्रिकालाबाधित सत्य असतात. आणि मित्रांनो ज्या गोष्टी त्रिकालाबाधित सत्य असतात त्या सर्व गोष्टी साध्या वर्तमान काळामध्ये सांगितल्या जातात. म्हणजेच या ठिकाणी सूर्य पश्चिमेला मावळतो हे काय आहे? त्रिकालाबाधित सत्य आहे, कधीही न बदलणारी गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी हे वाक्य कोणत्या प्रकारचं झालं? तर साध्या वर्तमान काळातील. ठीक आहे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, अतिप्रसंग हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रसंग या शब्दाला अति हा उपसर्ग लागला म्हणजे कोणता शब्द तयार झाला? उपसर्ग साधित किंवा उपसर्ग घटित. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. उपसर्ग लागून तयार झालेला शब्द कोणता असतो? उपसर्ग साधित शब्द किंवा उपसर्ग घटित शब्द. प्रश्न क्रमांक सतरा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अधोरेखित शब्द हा नाम आहे? त्या दृष्टाने बरोबर दावा साधला आणि एक म्हातारा माणूस पायरीवर बसला होता. त्या ठिकाणी पहा, त्या दृष्टाने या ठिकाणी दृष्टाने हे काय झालं? नाम झालं. परंतु एक म्हातारा माणूस या ठिकाणी काय झालं? माणूस हे नाम झालं आणि म्हातारा हे काय झालं? त्याबद्दल आलेलं विशेषण. म्हणजे या ठिकाणी पहिल्या वाक्यामध्ये फक्त अधोरेखित शब्द आहे तो नाम आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये काय आहे तो विशेषण आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त ए हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, तत्सम शब्द म्हणजे काय? तर मित्रांनो संस्कृतमधून काही शब्द मराठीमध्ये येतात आणि ते येताना जर आहे असे आले, कोणताही बदल न होता आले तर त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. आणि ज्यांच्या रूपामध्ये बदल होऊन येतात त्यांना काय म्हणायचं? तद्भव म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी पहा, पदपासून पाय हा काय झाला? तद्भव शब्द झाला. परंतु भूगोल हा शब्द आहे तो संस्कृतमधून आहे असा मराठीत येतोय, म्हणून या ठिकाणी भूगोल हा शब्द काय झाला? तत्सम झाला. म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, बदल घडणे व्याकरणातील या क्रियेला काय म्हटले जाते? आता मित्रांनो एखाद्या शब्दाच्या रूपामध्ये बदल झाला म्हणजे काय झालं तर त्या शब्दाला विकार झाला असं आपण म्हणतो. म्हणजेच बदल घडणे म्हणजे काय? विकार होणे. पर्याय सी आपलं उत्तर आहे. आपण अविकारी विकारी शब्द पाहिले. अविकारी म्हणजे काय? ज्याच्या रूपामध्ये बदल होत नाही असे शब्द, आणि विकारी म्हणजे काय? ज्यांच्या रूपामध्ये बदल होतो असे शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, भाषा अधिक अंतर्गत ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे होते? या ठिकाणी भाषा आ अधिक अ काय होणार आहे? आ होणार आहे आणि अनुस्वार त्याच्यावर, म्हणजेच भाषा अधिक अंतर्गत भाषांतर्गत, पर्याय सी. प्रश्न क्रमांक एकवीस, पाणी इकारांत नपुंसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे काय? एखाद्या शब्दाला एखाद्या नामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असेल तर त्यावेळी त्या नामाच्या रूपामध्ये जो काही बदल होतो त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप म्हणायचं. मग या ठिकाणी पहा पाणी या याला प्रत्यय जोडायचा आपल्याला ला, काय होईल? पाणीला असं होतं का? नाही होत. काय होतं? पाण्याला. म्हणजे काय होणार आहे तर पाणी या शब्दाला ला हा प्रत्यय जोडला जाण्या अगोदर त्याचं रूपांतर पाण्या या शब्दामध्ये होतं. म्हणजे पाण्या हा शब्द काय आहे? पाणीचं सामान्य रूप. म्हणजेच इकारांतचं काय होतं? याकारांत. पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. मित्रांनो उखळ पांढरे होणे म्हणजे काय? धनलाभ होणे, फायदा होणे किंवा वैभव प्राप्त होणे. पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात जो बदल होतो त्या क्रियेला काय म्हणतात? आता आपण वरच पाहिलं, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागताना त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप. म्हणजे या ठिकाणी पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, वेल विस्तार या शब्दातून व्यक्त होणारा अर्थ कोणता? मित्रांनो वेल विस्तार म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचा वंश वाढणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी, वेल विस्तार वंश वाढणे. प्रश्न क्रमांक पंचवीस, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? अ, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दर्शवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह दिले जाते. आता आपण काय म्हणतो? तो म्हणाला, स्वल्पविराम आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये त्यानं जे काय म्हटलं ते, म्हणजे पहिलं विधान आहे ते बरोबर आहे, दुहेरी अवतरण चिन्ह अवतरण चिन्ह वापरतात.
आणि बी पहा, ब पहा, एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असेल तरीही दुहेरी अवतरण चिन्ह दिले जाते. मित्रांनो, एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असेल तर काय करायचं, त्याला एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहायचं. म्हणजे या ठिकाणी दुसरं विधान आहे ते चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय ए फक्त अ बरोबर.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र भूषण प्राप्त पहिल्या महिला व्यक्ती कोण आहेत? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्राचा सर्वोच्च पुरस्कार आहे. ठीक आहे, तर एकोणीसशे सत्त्याण्णव साली लता मंगेशकर यांना हा पुरस्कार मिळालेला होता आणि त्यामुळेच मित्रांनो या पहिल्या महिला बनल्या होत्या ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुधारू दुभती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले होते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत कोणी मांडला तर दादाभाई नौरोजी यांनी मांडला. तर मित्रांनो यांनी आपल्या Poverty and Un-British Rule in India या पुस्तकामध्ये अशा प्रकारचं वाक्य करून, अशा प्रकारचं विधान करून हे वर्णन केलं की भारतातील रेल्वे आहे ती ब्रिटिशांसाठी फक्त संपत्ती नेण्याचं साधन आहे. या ठिकाणी ब्रिटिश काय करतायत, रेल्वेमार्फत सुद्धा आपलं शोषणच करतायत, ही संकल्पना त्यांनी मांडली होती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. इस्लामपूर नवीन नाव ईश्वरपूर, बरोबर आहे मित्रांनो. इस्लामपूर हे सांगली जिल्ह्यातील एक नगर परिषद आहे जिचं नाव बदलून आता ईश्वरपूर असं करण्यात आलं. छत्री निजामपूरचं नवीन नाव रायगडवाडी असं करण्यात आलं. तसेच तलाठी या पदाचं नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी, हे देखील बरोबर आहे. मग राहिलं काय? स्टाफ नर्स नवीन नाव आहे स्मार्ट सिस्टर, तर हे चुकलेलं आहे. स्टाफ नर्सला नवीन नाव कोणतं आहे? तर नर्सिंग ऑफिसर असं नवीन नाव आहे. म्हणजे पर्याय सी हे काय झालं? अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत टिंबटिंब यांच्या मताचे मूल्य हे राज्यागणिक वेगवेगळे असते. आता मित्रांनो, आपण पाहिलं असेल की राज्याच्या विधानसभेचा प्रत्येक प्रतिनिधी आहे तो ठराविक लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतो, म्हणजेच लोकसंख्येनुसार विधानसभेतील सदस्यांची संख्या ठरते. त्यामुळे मित्रांनो, ज्या प्रकारे राज्याची लोकसंख्या असेल त्या प्रकारेच त्या व्यक्तीच्या किंवा त्या प्रतिनिधीच्या मताचं मूल्य असणार आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय सी विधानसभा सदस्य हे आपलं उत्तर असणार आहे. काय लक्षात ठेवायचं? राज्यातील लोकसंख्येनुसार राज्यातील विधिमंडळ सदस्याचं म्हणजेच विधानसभा सदस्याचं राष्ट्रपती निवडणुकीतील मताचं मूल्य ठरतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू आहे? तो मित्रांनो सुरू आहे साक्री, धुळे जिल्ह्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी, ठिकाण आहे साक्री आणि जिल्हा आहे धुळे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, धरमतरची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीच्या मुखात आहे? मित्रांनो, धरमतरची खाडी बनवणारी नदी कोणती आहे? तर ती नदी आहे आंबा नदी. आंबा नदीच्या मुखाजवळ रायगड जिल्ह्यामध्ये धरमतरची खाडी आहे. ठीक आहे, पर्याय बी आपलं उत्तर आहे. जिल्हा विचारला तर रायगड, नदी विचारली तर अंबा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, मुंबईत खालीलपैकी कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? आता मित्रांनो, मुंबईमधील माझगाव डॉक या ठिकाणी युद्धनौकांचं बांधकाम होतं किंवा डेव्हलपमेंट होते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी माझगाव गोदी किंवा माझगाव डॉक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली? मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सी पी राधाकृष्णन जे आधी महाराष्ट्राचे राज्यपाल होते त्यांची भारताचे उपराष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल आता कोण आहेत? भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो. म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. ठिकाण कुठे आहे? कोकणात आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, केदारनाथ रोपवे जगातील सर्वात लांब रोपवे असणार आहे, तो किती किलोमीटरचा आहे? मित्रांनो, केदारनाथला जाण्यासाठी उत्तराखंडमधील सोनप्रयागपासून केदारनाथपर्यंत एक रोपवे तयार होणार आहे आणि मित्रांनो त्याची लांबी किती असणार आहे? बारा पॉईंट नऊ किलोमीटर. म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे, कुठून कुठे? उत्तराखंडमधील सोनप्रयागपासून केदारनाथपर्यंत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे ते नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, मॅकमोहन लाईन ही भारत आणि चीन यामधील आंतरराष्ट्रीय सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याला लागून आहे? मित्रांनो, भारत आणि चीन यांच्यामधील सीमेला कोणतं नाव आहे? मॅकमोहन रेषा, मॅकमोहन लाईन. आणि मित्रांनो, ही कोणत्या राज्यामध्ये बनते? तर अरुणाचल प्रदेश आणि चीनमध्ये. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी, अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक अडतीस, महाराष्ट्राची किनारपट्टी टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, महाराष्ट्राची किनारपट्टी आहे तिला काय म्हणतात? कोकण किनारा असं म्हणतात. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. केरळमध्ये जो किनारा आहे त्याला काय म्हणायचं? मलबार किराणा किनारा. आणि ओडिसामध्ये जो किनारा आहे त्याला काय म्हणायचं? उत्कल किनारा. आणि तमिळनाडूमध्ये आहे त्याला काय म्हणायचं? कोरोमंडल किनारा. ठीक आहे. आणि कारवार कुठे असणार आहे मग कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी प्रसिद्ध खेळाडू व त्यांची राज्ये यामधील बरोबर जोडी निवडा. मित्रांनो, दीपा कर्माकर त्रिपुरा बरोबर, पी व्ही सिंधू आंध्र प्रदेश हे देखील बरोबर, मीराबाई चानू मणिपूर हे देखील बरोबर आणि हिमा दास आसाम हे देखील बरोबर. म्हणजे वरीलपैकी सर्व जोड्या काय आहेत? बरोबर आहेत. पर्याय डी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणत्या वर्षी वन्यजीवन संरक्षण कायदा संमत करण्यात आला? आता मित्रांनो, आपण याला काय म्हणतो? तर भारताचा पहिला वन्यजीव सुरक्षा कायदा कधी सुरू झाला? एकोणीसशे बहात्तर साली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतातील सर्वात लांब वंदे भारतचे अंतर एकूण किती किलोमीटर आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील सर्वात लांब वंदे भारत रेल्वे आहे ती नागपूरमधील अजनीपासून पुण्यापर्यंत धावते. ठीक आहे. आणि हे अंतर एकूण किती आहे? तर आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर इतकं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे, नागपूर ते पुणे.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, राज्यभरातील भजनी मंडळांना साहित्य खरेदी करण्यासाठी टिंबटिंब रुपयांचे भांडवली अनुदान राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्य सरकार आहे ते राज्यातील भजनी मंडळांना साहित्य खरेदी करण्यासाठी पंचवीस हजार रुपये इतके मानधन देणार आहे किंवा अनुदान देणार आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, मित्राचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? आता मित्रांनो आपल्याला नीती आयोग माहीत आहे, एन I T I, ठीक आहे, नीती आयोग माहीत आहे. नीती आयोग काय आहे? भारताचा थिंक टँक आहे, ज्याचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. त्याच प्रकारे महाराष्ट्राचं देखील एक थिंक टँक आहे ज्याचं नाव आहे मित्रा आणि त्याचे अध्यक्ष असतात राज्याचे मुख्यमंत्री. आणि सध्या कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, ऑपरेशन सिंदूरची माहिती माध्यमांसमोर खालीलपैकी कोणत्या भारतीय अधिकारी महिलांना दिली? तर मित्रांनो त्या महिलांची नावं आहेत कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अ आणि क, पर्याय बी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, चेंजिंग इंडिया हे पाच खंडाचे पुस्तक टिंबटिंब यांनी लिहिले आहे. मित्रांनो चेंजिंग इंडिया हे पुस्तक आहे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, नागशंकर मंदिराला कासवांच्या संवर्धनासाठी आदर्श मंदिर म्हणून नियुक्त करण्यात आले. सदर मंदिर कोणत्या राज्यात येते? तर मित्रांनो नागशंकर मंदिर आहे ते आसाम या राज्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आसाममधील तेजपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, टिंबटिंब ही जगातली पहिली धरण विरोधी चळवळ होती. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीस या कालावधीमध्ये पुण्यातील मुळा नदीवर टाटा कंपनी मुळशी धरण बांधणार होती आणि मित्रांनो यासाठी खूप मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि त्यामुळेच ही पहिली धरण विरोधी चळवळ होती. कोणती? मुळशी सत्याग्रह, पर्याय सी. कोणत्या नदीवर कोण धरण बांधणार होतं? तर मुळा नदीवर टाटा कंपनी बांधणार होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रात वर्तमानपत्रांची सुरुवात सतराशे एकोणनव्वद मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिलं वर्तमानपत्र विचारलेलं आहे, पहिलं मराठी विचारलं नाही, पहिलं वर्तमानपत्र कोणतं होतं? तर ते होतं बॉम्बे हेरॉल्ड, ज्याची सुरुवात झाली होती सतराशे एकोणनव्वद साली, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. आणि जर भारतातील पहिलं विचारलं तर बेंगॉल गॅझेट कधी झालं होतं सुरू? सतराशे ऐंशीमध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या राष्ट्रीय शहरी स्थानिक संस्था परिषदेत कोणत्या तीन महानगरपालिकांना सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शहरी स्थानिक संस्था म्हणून सन्मानित करण्यात आले? मित्रांनो, त्यांची नावं आहेत पुणे, लखनौ आणि इंदोर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे. पुणे कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये. लखनौ उत्तर प्रदेशमध्ये, इंदोर मध्य प्रदेशमध्ये. प्रश्न क्रमांक पन्नास, फ्लेमिंगो म्हणजेच रोहित पक्षी खालीलपैकी कोणत्या घाटात आढळतात? तर मित्रांनो, त्या घाटाचं नाव आहे माळशेज घाट. ठीक आहे. फ्लेमिंगो पक्षी माळशेज घाटामध्ये आढळतात. पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे अतिसंभाव्य आणि महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं आणि माहिती व्यवस्थितपणे समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरील सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.